नमस्कार. आज आपण बोलणार आहोत काल काश्मीरच्या पहलगाममध्ये घडलेल्या, जिथे बैसरन नावाची एक अत्यंत निसर्गरम्य अशी जागा आहे, तिथे दहशतवाद्यांनी घडवलेल्या निर्घृण हत्याकांडाबद्दल. पण या सगळ्या विषयाला सुरुवात करण्याच्या आधी आपण त्या दुर्दैवी दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्या अशा दुर्दैवी जीवांना, आपल्या सर्व बांधवांना श्रद्धांजली देऊयात आणि जे जखमी आहेत, ज्यांची प्रकृती गंभीर आहे, त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं यासाठी आपण प्रार्थना करूया. आज आपण बोलणार आहोत की पहलगामचा जो हल्ला झाला त्यामध्ये नक्की काय घडलं, कारण बऱ्याचशा चॅनेल्सवरती, बऱ्याचशा पोर्टल्सवरती घटनेची माहिती ही खूप नंतर जमा झाली. सुरुवातीला फक्त क्लिक बेट, ज्याला जर्नलिझमच्या भाषेमध्ये म्हणायचं तर पाहणाऱ्याचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यात यावं म्हणून काही चटपटीत, थरारक किंवा मसालेदार असा कॉन्टेंट देऊन माहिती कमी पण एखादी डोळ्यात भरेल अशी माहिती जास्त देण्याचा प्रयत्न केला जातो. त्या संदर्भामध्ये धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या फक्त इतकंच आपल्या समाज माध्यमांमध्ये रात्री उशिरापर्यंत फिरत होतं. पहाटेपासून त्या संदर्भामध्ये सगळी माहिती यायला सुरुवात झाली आणि त्यामुळे आपण आज पहलगाममध्ये नक्की काय घडलं, ते का घडलं, त्याची कारणं काय आहेत, काय चुका आपल्याकडून घडल्या आणि वस्तुस्थिती जाणून घेताना आता याच्या पुढे आपण काय केलं पाहिजे, मला वाटतं याच्यावरती आपण चर्चा करणार. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की घटनाक्रमामध्ये काय घडलं. तर काल जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथून सुमारे 5 किलोमीटर लांब असलेल्या बैसरन नावाच्या एका उंच पठारावरती, जे अत्यंत निसर्गरम्य ठिकाण आहे, आपल्या बॉलिवूडच्या हिंदी सिनेमाच्या अनेक गाण्यांमध्ये आपल्याला जे सुंदर ठिकाणं दिसतात, जे एक सुंदर पठार दिसतं, उदाहरणार्थ फूलों के शहर में हो घर अपना सारखं गाणं असेल, त्याच्यामध्ये जे पठार आपल्याला दाखवण्यात आले ते सगळं या बैसरन पठारावरचंच शूट आहे, ज्याला भारताचं मिनी स्वित्झर्लंड असं म्हटलं जातं. तर तिथे हजारो पर्यटक जमलेले होते आणि तिथेच काही कॅमोफ्लाजमध्ये आलेल्या आणि काही उघड आलेल्या दहशतवाद्यांनी, साधारण 4 दहशतवादी होते असं सांगण्यात येते, त्या 4 दहशतवाद्यांनी तिथे लोकांना मारायला सुरुवात केली. आता असं सांगितलं जातं, मिळालेल्या माहितीवरून हे कळतंय की हा हल्ला पूर्वनियोजित होता.
जवळपास आठवडाभर आधीच ते या संदर्भातली रेकी करून गेले होते. म्हणजे त्यांना इथे कुठे कुठे लूप होल्स आहे, कुठे कुठे कमी आहे, सुरक्षेची यंत्रणेची बेफिक्री कुठे कुठे आहे, हे सगळं त्यांना कळालेलं होतं, माहिती होतं. त्यामुळे सर्वसाधारणपणे दहशतवाद्यांचा आपण पॅटर्न जो बघतो की दहशतवादी येतात, ओपन फायर करतात, जे मरतील ते मरतील आणि आपलं काम करून ते पळून जातात. मात्र सदर ठिकाणी घडलं असं की दहशतवादी आले, त्यांनी व्यवस्थित प्रत्येकाला मार्क केलं कोण कोण हिंदू आहे. मुळात ह्या हल्ल्यामध्ये पहिल्यांदा असं दिसून आलंय की कोणाला तरी धर्म विचारून मारण्यात येते आणि हे खूप जास्त धक्कादायक आहे. बऱ्याचदा समाज माध्यमांवरती या संदर्भातला मजकूर मी कालपासून बघतोय, त्यातला काही व्यथित करणारा आणि काही विचार करायला लावणारा असा दोन्ही प्रकारचा मजकूर आहे. म्हणजे दहशतवादाला धर्म नसतो असं म्हणणारे तोंडघाशी पडले वगैरे असा संदेश हा सोशल मीडियावर फिरतोय. ठीक आहे, त्यात काही तथ्य आहे, पण दहशतवादाला धर्म नसला तरी धर्माच्या माध्यमातून दहशतवाद उभा राहू शकतो याचं हे सर्वोत्तम उदाहरण. कारण ज्या टोकाचं धार्मिक ध्रुवीकरण चाललेलं आहे त्याच्या माध्यमातून घडलेला हा अत्यंत गंभीर असा विषय. तर त्या ठिकाणी त्यांनी टार्गेटेड किलिंग्स केल्या. या हल्ल्याबाबत सगळ्यात जास्त म्हणजे हा धक्कादायक हल्ला का म्हणावा की बऱ्याच वर्षांनंतर इतक्या मोठ्या प्रमाणावरती सिव्हिलियन्स, सर्वसामान्य नागरिक मारण्यात आलेली ही घटना आहे. जवळपास 27 ते 28 माणसं यामध्ये मारली गेली, ज्यातली बहुसंख्य हिंदू आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मात्र दुसरीकडे यामध्ये 2 मुस्लिम सुद्धा मारण्यात आलेले आहेत. हिंदू मुस्लिम रंग देण्याचा याचा काही जणांचा प्रयत्न होता, ही वस्तुस्थिती आहे. मात्र जसजसे रिपोर्ट्स बाहेर येऊ लागले तसं याच्यामध्ये 1-2 मुस्लिमांचाही जीव गेलाय, त्यातल्या एकाचं नाव आपल्याला कळालेलं आहे. पण तिकडे जाण्याआधी आपण ती भौगोलिक रचना आपण समजून घेऊ की बैसरनमध्ये जाण्यासाठी आपल्याला लक्षात येईल की तिथे 2000च्या वर पर्यटक होते आणि इतक्या सहज लोकांना मारायला त्यांना का जमलं आणि इतका वेळ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कारण समुद्र सपाटीपासून ते ठिकाण उंचावर आहे, जमिनीवरून तिथे जायला गाड्यांना तितकं सहज शक्य होत नाही. तुम्हाला तिथे जाण्यासाठी घोड्यांचा वापर करावा लागतो आणि जरी तुम्ही घोड्यावरून निघाला तरी सुद्धा तुम्हाला वर जायला 1 ते 1.5 तासाच्या आसपासचा वेळ लागतो. या 1 ते 1.5 तासाच्या उशिरामुळेच जरी सदर घटनेचा रिपोर्ट हा खाली गेलेला असला, सुरक्षा दलांना याची माहिती मिळालेली असली तरी सुद्धा येणाऱ्या वेळेची कल्पना, सुरक्षा दलांना येण्यासाठी लागणाऱ्या वेळेची पूर्ण कल्पना, पूर्ण अंदाज दहशतवाद्यांना होता, ज्याच्यामुळे त्यांना प्रत्येकाचा धर्म विचारून टार्गेटेड किलिंग्स करणं शक्य झालं. ज्याच्यामध्ये आणखी डिटेल्स पुढे येत आहेत की त्यांना कोणाची खतना झाली आहे किंवा झालेली नाही काही मृतांच्या नातेवाईकांच्या बाईट्समध्ये असं कळालेलं आहे की कलमा सुद्धा वाचायला लावला मारण्याच्या आधी, तुम्ही मुस्लिम नसताल तर तुम्हाला मारण्यात आलं. पण ह्याच्यामध्ये धक्कादायक गोष्ट ही आहे की याला पूर्णतया हिंदू आणि मुस्लिम असं स्वरूप देताना ह्याच्यामध्ये सय्यद हुसैन शहा नावाचा एक स्थानिक घोडेस्वार सुद्धा मारण्यात आलेला आहे. त्याच्या मृत्यूचं कारण असं होतं की जेव्हा इकडे त्यांनी नरसंहार करायला सुरुवात केली, लोकांना मारायला सुरुवात केली, तेव्हा सय्यदने तिथे जात त्या दहशतवाद्यांना सांगण्याचा, त्यांना गयावया करण्याचा प्रयत्न केला की बाबांनो, हे पाहुणे आहेत, हे पर्यटक आहेत, यांच्या जोरावरती आमची घरं चालतात, आमच्या दोन वेळच्या अन्नाची सोय होते, तुम्ही कृपया त्यांना मारू नका. मात्र दहशतवाद्यांनी त्यांचं ऐकलं नाही आणि त्यांनी सुद्धा जेव्हा दहशतवादी ऐकत नाहीत तेव्हा सय्यदने दहशतवाद्यांना अडवायचा प्रयत्न केला, त्यांची AK-47 दुसरीकडे त्याची दिशा वळवण्याची ती हिसकून घेण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये सय्यदचा जीव गेला. एका अर्थी सय्यद हुतात्मा झाला असं आपल्याला म्हणता येईल. अर्थात त्याची सुद्धा पार्श्वभूमी धक्कादायक आहे, कारण सय्यद हा तरुण होता आणि आपल्या घराचा कमवणारा एकुलता एक मुलगा होता. त्याच्यामुळे हिंदू मुस्लिम रंग देणाऱ्यांचे बरेचसे कट इथे साफ उधळले गेले. दुसरा यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काश्मीरी लोकांनाच दहशतवाद्यांचे हस्तक असं कुठेतरी पोर्ट्रे करायचा प्रयत्न या सगळ्या संदर्भामध्ये झाला. मात्र महत्त्वाची गोष्ट अशी की महायुतीच्याच एक नेत्या आपल्या कुटुंब कबिल्यासह तिकडे सुट्टीवर गेलेले आहेत. रुपालीताई पाटील ठोंबरे या आपल्या एकूण कुटुंबासह तिकडे गेल्यात आणि त्यांनी सुद्धा अत्यंत धाडसीपणे आणि अत्यंत खंबीरपणाने तिथली एकूण परिस्थिती ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर आणली. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे शेकडो भारतीयांना इकडचे स्थानिक माणसं हे आसरा देत आहेत, सुरक्षा देत आहेत आणि त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतायत, त्यांना धीर देत आहेत आणि काश्मीरींचा सुद्धा या सगळ्या एकूण गोष्टीला कसा विरोध आहे हे त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये आदिल नावाच्या एका स्थानिक काश्मीरी माणसाला सुद्धा आपण गहिवरताना पाहिलं की एकतर बर्फाच्छादित प्रदेश असल्यामुळं एकूणच रोजगाराच्या संधी कमी आणि त्यात असं काहीतरी होणं म्हणजे आता काश्मीरच्या एकूण सगळ्याच पर्यटन व्यवसायाला बट्टा लागण्यासारखं आहे. ही धक्कादायक गोष्ट घडली. म्हणजे एकूण सगळं चित्र समप करताना आपल्याला असं दिसतं की याच्यामध्ये आपल्याकडून बेफिक्री झालेली आहे का, तर हो झालेली आहे, आपल्याला चूक मान्य करावी लागेल. याच्यामध्ये आता कुठल्याही राजकीय पक्षावरती आपण बोर्ड दाखवणं किंवा काहीतरी करणं याच्यामध्ये अपेक्षित नाहीये, कारण मुळात मी त्या सगळ्याकडे येणार आहे, याच्या सगळ्या व्हिडिओच्या उत्तरार्धात येणार आहे. पण हे सगळं घडवलं कोणी आणि का घडवलं या भागाकडे आपण येऊ. The resistant front नावाची एक संघटनेने याची जबाबदारी घेतलेली आहे. त्या संघटनेबद्दल जेव्हा माहिती काढण्यात आली तेव्हा असं कळालं की ही संघटना साधारणतः जम्मू काश्मीरमधून 370 कलम हे जेव्हा हटवण्यात आलं तेव्हापासून ही संघटना, म्हणजे यामध्ये बरेचसे इंडियन मुजाहिदीनचे आणि लष्करचे काही माजी दहशतवादी आहेत, ते सगळे याचे संघटनेचे सदस्य आहेत आणि जे काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा गेल्यानंतर जास्त सक्रिय झाले आणि साधारण 2019 पासून, 2018-19 पासून ते छोट्या प्रमाणावर सक्रिय होते, पण जसा का काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा गेला तसं त्यांनी मोठ्या प्रमाणावर सक्रिय होणं निवडलं आणि 2023 मध्ये शेवटी यांच्या हत्याकांडामुळे त्यांना त्या संघटनेवर बंदी घातली गेली. मात्र तोपर्यंत या राक्षसानं मोठं रूप धारण केलं आणि शेवटी काल the resistance फ्रंटने हे सगळं हत्याकांड घडवून आणलं, हा नरसंहार घडवून आणला. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा हा आहे की चुकलं कुठे? तर एका इंटरव्ह्यूमध्ये आपण आता माझं काहीतरी म्हणणं, मी पामर आहे, मी लहान माणूस आहे, परत मी काही बोललो तर तुम्ही म्हणताल की हा चमचा आहे, हा काहीतरी मुद्दा मांडतोय, पण याच्या माध्यमात मी एका खूप जबाबदार व्यक्तीचं विधान जोडतोय. लष्कराचेच रिटायर्ड जनरल GD Bakshi हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, बऱ्याच जणांना ते माहिती आहे, ते सक्रिय असतात. तर GD Bakshi या सगळ्या प्रकरणावरती एकंदर संतप्त असलेले आपल्याला दिसून आले. त्यांनी सांगितलं की या भागामध्ये पोलिसांच्या चौक्या आहेत का, तर हो आहेत, मात्र त्या बैसरन पठारावरती कुठल्याही प्रकारची सुरक्षेची यंत्रणा नव्हती. Not a single gunner was there. आणि ते सांगताना सरकारच्याही काही चुका त्यांनी दाखवल्या की उदाहरणार्थ गेल्या काही वर्षामध्ये लष्कराची भरती झालेली नाही. नुसतीच भरती न होता हे सगळं थांबलेलं नाहीये, तर साधारणतः तिथून 1 लाखाच्या आसपास जे लष्कर आपण डिप्लॉय केलेलं होतं ते सुरक्षा यंत्रणातले जवान आपण परत बोलवून घेतलेले आहेत. म्हणजे एकूण सरकारला माझ्या राज्यामध्ये काश्मीरचा दर्जा विशेष राज्याच्या काढल्यानंतर आता काश्मीर हे कसं सुखी आहे, हे कसं नंदनवन झालेलं आहे हे दाखवण्याच्या नादात मात्र काश्मीरला त्यांनी बेभरवशी आणि देवाच्या भरोशावर, रामाच्या भरोशावर सोडून दिलं, ज्याची मोठी किंमत काल 27 निरपराध लोकांना आणि त्यांच्या कुटुंबांना भोगावी लागलेली आहे. एकूणच देश या सगळ्या गोष्टीमुळे धक्क्यात आहे. मात्र आज मेनस्ट्रीम मीडियामध्ये कुठेतरी या प्रकरणाचं रिपोर्टिंग बघताना खरं तर मला काही चॅनल्सचं कौतुक देखील करायचं आहे याच्यामध्ये की ते जे ग्राउंड रियालिटी आहे ती मांडतायत. मात्र डिजिटल प्लॅटफॉर्म्सवरती अजूनही याला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न चालू आहे. अर्थात काही पीडित लोकांनी याच्यावरती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलंय की इथे आम्हाला स्थानिक लोक मदत करतायत, इथे हिंदू मुस्लिमचा काहीच प्रश्न नाहीये. अर्थात दहशतवाद्यांनी तो केला आणि तसं पहिल्यांदाच झालेलं आहे, पण अर्थात पुढच्या हाका आपण सावध होऊन ऐकल्या पाहिजेत. हे धार्मिक ध्रुवीकरण टाळी एका हाताने वाजत नाहीये हे मी नेहमी म्हणतो. यालाही काय कारण आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे. दुसरीकडे आता पुढे काय याच्याबद्दल बोलताना मला वाटतं सरकारने आता राजधर्माचं पालन केलं पाहिजे. मी परत सांगतो, गुजरात दंगलीनंतर जेव्हा अटलजींनी नरेंद्रजी मोदींना राजधर्माचं पालन करण्याचं आवाहन केलं होतं, तेच आवाहन मी पुन्हा एकदा त्यांना करू इच्छितो. मी काही अटलजींसारखा मोठा नेता नाही, माणूस नाही, पण मला वाटतं देशाचा नागरिक म्हणून काश्मीरमध्ये मेलेली माणसं असतील किंवा खाली दक्षिणेत कोइंबतूरमध्ये कोणाला झाला असेल, देशातला प्रत्येक माणूस हा माझा बांधव आहे आणि त्याच्या सुरक्षेची जबाबदारी जी आहे ती आपली आहे. पण याच्या सगळ्यामध्ये मला कुठेतरी केंद्रीय गृह मंत्रालय असेल आणि इंटेल कमी पडली, हे मी परत एकदा सांगतो की इंटेलिजन्सचे जे इनपुट्स आहेत ते आपल्याला कमी पडले. एक पत्रकार आहेत ज्यांनी सोशल मीडियावरती काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की काश्मीरमध्ये काहीतरी होण्याची शक्यता आहे, ती एक लीड होती आपल्याकडे. किंवा पाकिस्तानी लष्कराचा एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये कार्यक्रम होता, त्यात त्यांचे लष्कर प्रमुख म्हणाले होते की आम्ही काश्मीर विसरलेलो नाही. ही सुद्धा एक इंटेलिजन्सची लीड असू शकत होती, ज्याच्यावर काम केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. आणि अक्षरशः शेळ्या मेंढ्यांसारखे आपण माणसं बैसरांच्या पठारावर जाऊन दिली, आपण बेसावध राहिलो. आपण सगळ्यात पहिलं हे मान्य करूयात की आपण बेसावध राहिलो. ह्याच्यामध्ये माझा हेतू हा नरेंद्र मोदींना टार्गेट करण्याचा, अमित शहांना टार्गेट करण्याचा किंवा एकूणच भारतीय जनता पक्षाच्या सरकारला टार्गेट करण्याचा फक्त नाही. एक देश म्हणून, एक सुरक्षा यंत्रणा म्हणून, एक व्यवस्था म्हणून आपण नापास झालेलो आहोत, आपण अकार्यक्षम ठरलेलो आहोत, हे आपल्याला मान्यच करायला हवंय. कारण मोदीजी जेव्हा म्हणत असतात की देश आता सुरक्षित हातामध्ये आहे, तर काही घंटा सुरक्षित हातामध्ये आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी एक आकडेवारी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की बऱ्याचशा, म्हणजे आता मी एका वृत्तपत्राचं नाव घेत नाहीये, पण त्या वृत्तपत्राने देखील काश्मीरच्या दहशतवादी हल्ल्यांचं चित्रण केलंय. खूप मोठं ते वृत्तपत्र आहे, खूप मोठं मीडिया हाऊस आहे आणि गुड मॉर्निंग करायची सवय आहे त्यांना. तर त्या वृत्तपत्राने 2000 पासून 2013 पर्यंतची आकडेवारी दिली, मात्र 2014 नंतर जे दहशतवादी हल्ले झालेले आहेत त्याची आकडेवारी कुठेच दिलेली नाहीये. म्हणजे साधारण मोदी राज आल्यानंतर काश्मीरमध्ये काहीच झालेलं नाही का? तर याचं उत्तर आहे नाही, काश्मीरमध्ये बरंच काही झालेलं आहे. मात्र माझ्या मीडियातील काही बांधवांनी ते रिपोर्ट केलेलं नाही. वृत्तपत्रातील काही गोष्टी त्या त्या काळी त्याची एक न्यूज व्हॅल्यू असते, त्यामुळे कदाचित ते तितकं रिपोर्ट झाला असेल. मात्र एकूण जे परसेप्शन बिल्ड करण्यात आलं होतं की मोदी है तो मुमकिन है, सर्जिकल स्ट्राईक झाल्या, आपल्याला मेजर पठाणकोटचा हल्ला माहीत असतो किंवा पुलवामा अटॅक माहिती असतो, एवढे दोनच अटॅक्स आपल्याला माहिती असतात. पण काश्मीरमध्ये अजून काही झालं नाही का? नाही, काश्मीरमध्ये बरेच अटॅक झालेले आहेत आणि ते मोदींच्या काळात देखील झालेले आहेत. मी वर्ष आणि त्यामध्ये किती जीव गेले साधारण यांची आकडेवारी आता आपल्याला सांगणार आहे.
काश्मीरच्या प्रश्नाबाबत बोलताना मोदींच्या राज्यात 2015 साली कठुआमध्ये 6 पोलिसांची हत्या करण्यात आली. हे होतं 2015चं. 2016मध्ये पोलीस असतील, सामान्य नागरिक असतील, प्रशासनातले लोक असतील, विविध पेशांमधली साधारण निरपराध अशी 46 माणसं मारली गेली. वर्ष 2017मध्ये 9 माणसं मारली गेली. वर्ष 2018मध्ये 11 माणसं मारली गेली. वर्ष 2019मध्ये जेव्हा पुलवामा अटॅक झाले होते तर त्यातली 46 आणि इतर 3 अशी 49 माणसं मारली गेली होती. 2020मध्ये अर्थातच लॉकडाऊन होतं, कोविडचा सगळा पिरियड होता, त्यामुळे 20मध्ये मला काही माहिती मिळालेली नाहीये की 20मध्ये काही कॅज्युअलिटी झाल्या की नाही झाल्या. पण 2021मध्ये 3, 2022मध्ये 4, 2023मध्ये 5 लोकांना जीव गमवावा लागलाय. तर 2024मध्ये पुन्हा या दहशतवादी संघटनांनी आपलं डोकं वर काढून 13 लोकांचा जीव घेतलाय आणि आता 2025मध्ये 27 निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. म्हणजे जे परसेप्शन होतं की मोदी राज आल्यापासून काश्मीर शांत आहे का नाही, काश्मीर शांत नाही, काश्मीर पेटतंय, सामान्य लोक मारली जात आहेत, काश्मीरी पंडित जे अजूनही तिथे तग धरून आहेत त्यांचाही जीव जातो आहे. खरं म्हणजे काश्मीरी पंडितांच्या जीवावर मोदी 3दा सत्तेत आलेले आहेत, मात्र अजूनही काश्मीरी पंडितांना ते तिथे परत पाठवू शकलेले नाहीयेत. याबाबत मी कधीतरी सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलेल. मात्र हे सगळं समप करताना आपण आता पुढे काय याचा विचार केला पाहिजे. सगळ्यात पहिलं इंटेलिजन्स जो भाजपच्या लोकांकडे अजिबात नाहीये, त्या इंटेलिजन्सकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण ज्या देशाची इंटेलिजन्स म्हणजेच गुप्तचर यंत्रणा ही मजबूत असते तोच देश जास्त सुरक्षित असतो. मोरारजी देसाईंच्या काळात साधारण मला गंमत कळत नाही, मोरारजी देसाईंच्या काळात सुद्धा RNAW म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंगला सुद्धा त्यांचे असेच पंख कापण्यात आले होते. आणि आता मोदींच्या राज्यामध्ये काय चालू आहे, म्हणजे त्यांच्या काळी बाहेर तरी आलं, यांच्या काळात बाहेर येत नाहीये. त्यामुळे इंटेलिजन्स आपण मजबूत केलं पाहिजे. लष्कराला आपण तिथे अजूनही त्यांना खूप कमी प्रमाणात हे देतोय, लष्कराला तिथे ठेवलं पाहिजे. General GD Bakshi, retired general GD Bakshi sir यांनी हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा मांडला की याच्यामध्ये लष्कराला तुम्ही का खच्ची करताय, काश्मीर अजूनही शांत नाही. आणि मी त्यांच्याशी 100% सहमत आहे, कारण तुमचा शेजारी देश जर का पाकिस्तान असेल तर दूध पाजल्यानं सापाचा स्वभाव कधी बदलत नाही, हे मोदी विसरलेले आहेत. तुम्ही पाकिस्तानात जाऊन पंतप्रधानांचा त्यांच्या बड्डेचा केक खाऊन आलात म्हणजे ते आपले मित्र झाले असं होत नाही. पाकिस्तान हा जहरीला विषारी नाग आहे आणि तो डसल्याशिवाय राहणार नाही. State sponsor terrorism पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाने काल जो सगळा इथे रक्तरंजित नाच केलेला आहे, जी निरपराध माणसं मारली गेलेली आहेत, याला जितके दहशतवादी जबाबदार आहेत तितकेच मला वाटतं आपली यंत्रणा सुद्धा जबाबदार आहे आणि हे आपण मान्य करूया. ही चूक आपल्या सर्वांची आहे, पण आता मला वाटतं आपण यातून शिकायला पाहिजे. काश्मीर अजूनही शांत नाही, काश्मीरकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. आणि my dear Amit Shah sir, तुम्हाला मी एकदा आवाहन करू इच्छितो की तुमचं राज्यातील सरकार पाडणं, पक्ष फोडणं, लोक इकडून तिकडे करणं, औरंगजेबाला संत करणं, शिवाजींना शिवा म्हणणं आणि हनुमान जयंती स्पेशल मटणावळींची जेवणं आता तुमची घालून झाली असतील तर कृपया तुम्हाला विनंती आहे, तुम्ही राजधर्माचं पालन करणं आता गरजेचं आहे. राजधर्माला तुम्ही जागणं गरजेचं आहे. तुम्ही भारताचे गृहमंत्री आहात नरेंद्र मोदी, तुम्ही भारताचे पंतप्रधान आहात. भारत आणि भाजप याच्यामध्ये सर्वात मोठा फरक लक्षात घ्या. एक भा जुळतो म्हणून बाकीचं जुळतं असं नाही. तुम्ही अजूनही अशा गैरसमजत आहात की मी भाजपचा प्रधानमंत्री आहे, मी भाजपचा गृहमंत्री आहे. प्लीज तुम्ही जागे व्हा, तुम्ही सत्य बघा आणि त्याचं आकलन करून कृपया आपल्या सुरक्षा यंत्रणांना मजबूत करा आणि राजधर्माचं पालन करा. हिंदू मुस्लिम आपलीच काही लोक घडवण्याच्या तयारीत आहेत, त्यांना आवरा. मला माहिती आहे तुमची दुकानदारी हिंदू मुस्लिम शिवाय चालू शकत नाही, मात्र ही वेळ नाहीये. कोणाचा मुलगा गेलाय, कोणाचा पती गेलाय, कोणाचा भाऊ गेलाय, कोणाचं लेकरू गेलंय, कोणाचा बाप गेलाय, त्या अनाथ घरांचा विचार करा, राजधर्माचं पालन करा. हिंदू मुस्लिम करायचंय तर करूयात आपण कधीतरी नंतर. तुम्हाला दर 5 वर्षांनी निवडणुका येणार आहेत. Do you get my point? मी काय म्हणतोय, तुम्हाला दर 5 वर्षांनी संधी मिळते, तुम्ही ते करू शकता. मात्र ही वेळ अशी आत्ता नाही. मैताच्या टाळूवरचं लोणी खाऊ नका. बरं झालं मला मैताच्या टाळूवरनं आठवलं, काही नालायक आणि नीच विमान कंपन्यांनी हा मुद्दा मला जाता जाता सांगायला खूप गरजेचं वाटतं की विमान कंपन्या काही आहेत खाजगी ज्या 8 ते 10 हजारात काश्मीरपासून जे साधारण काश्मीर टू पुणे समजा 8-10 हजार 15 हजार डोक्यावरून पाणी तिकीट असेल तर सकाळ वृत्तपत्रामध्ये याबाबतचा डिटेल रिपोर्ट आलेला आहे की तिथे 30,000 32,000 रुपये आकारले जात आहेत. मला वाटतं आपले मुरलीधर मोहोळ तिथे आहेत तर त्यांनी सुद्धा त्या बाबतीत लक्ष वैयक्तिकरित्या घातलं पाहिजे, कारण मैताच्या टाळूवरचं लोणी खाल्लं नाही पाहिजे आपण. आणि हा कॉमन सेन्स नाही यार, लोक अडचणीत आहेत तर त्यांना अडचणीत गाठून खिंडीत गाठून धंदा करणं हे खूप चुकीचं आहे. पुन्हा एकदा मी माझ्या भारत सरकारला पुन्हा सांगतो, माझे काही मतभेद मोदींशी असू शकतील, माझे काही मतभेद अमित शहांशी असू शकतील, मात्र लक्षात ठेवा आपण भारताचे नागरिक आहोत. जितकी जबाबदारी भारतासाठी माझी आहे तितकीच तुमची सुद्धा आहे. लष्कराच्या जवानांची तर आहेच, आपली लायकी नाही त्यांना शिकवायची, ते जीव देतात.
पण त्यांच्या मरणांच्या सरणावरती चढून तुम्ही सत्तेच्या सिंहासनावर बसतात. आता वेळ आलेली आहे त्या सिंहासनाला जागायची. भाजपचं प्रधानमंत्रीपद काही काळ विसरा आणि भारताचं प्रधानमंत्रीपद तुम्ही राबवून दाखवा. अमितजी शहा, तुम्ही किती क्रूरपणे शिस्त राबवता हे पक्ष संघटनेला माहिती आहे. मात्र आता तोच वरवंटा दहशतवाद्यांवर फिरवा आणि कृपया त्याच्यानंतर हे मी केलं असा तुम्ही विधवा विलाप करून घेऊ नका. ते अर्थात जवानांचं सामर्थ्य असतं, पण अर्थात ते तुम्हाला लखलाभ, तुम्ही काही सुधारणार नाही आहात. मात्र प्राप्त परिस्थितीत आपण राजधर्माचं पालन करा आणि लवकरात लवकर ज्या लोकांना यामध्ये अडचणी आलेल्या आहेत, ज्यांना त्रास होतोय त्यांना यातून सुटका द्या. बदल्याची भाषा तुम्ही लोक करतालच, त्यामुळे मला ती करायची गरज नाही. मात्र पुन्हा एकदा आठवण करू शकतो की डोळे झाकून मांजर दूध पिते म्हणजे दुनिया बघत नाही असं नाही. काश्मीर पेटत आहे, काश्मीरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज जर का आपण या गोष्टीकडे डोळे झाक केली, लक्षात ठेवा काही काळाने अमरनाथ यात्रा सुद्धा होणार आहेत, तिकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. काही काळापूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ज्याप्रमाणे अमरनाथ यात्रेवरचं सावट मुंबईत बसवून दूर केलं होतं, कुठेतरी तुम्ही आता दिल्लीत आहात म्हणजे तुम्हाला ते जवळ आहे, तुम्ही त्याच्यावरती काही सेफ्टी मेजर्स प्रिकॉशन्स घेणार आहात का ते बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा सांगतो, हिंदू मुस्लिम करू नका, मैताच्या टाळूवरचं लोणी खाऊ नका, सत्ता कारण करा, मात्र जे हुतात्मे आहेत त्यांच्या जीवावर करू नकाच, पण पीडितांना सुद्धा तुम्ही मेंटली टॉर्चर करू नका. राजधर्म राबवा आणि आता तरी जागे व्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.